नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मी एक नवीन कथा सादर करण्यात करणार आहे. तिचं नाव आहे सेवा अधिक प्रेम. एका बँक अधिकाऱ्यानं सांगितलेल्या त्याच्या अनुभवावर ही कथा आधारित आहे. पाटलाकडील पूजा आटोपून गोविंद गुरुजी घरी आले. त्यांची पत्नी यमुनाबाईंनी गुरुजीच्या हातातील पाटलांनी दिलेला शिदा आणि नारळ घेतला. गुरुजी बाजूच्या सतरंजीवर शांतपणे तक्क्याला टेकून बसले. समोर खुर्चीवर शांतपणे बसलेल्या नागेशकडे त्यांचं लक्ष गेलं. त्यांच्या मनात विचार आला, या पोराचं काय करायचं? आता दहावी पास झाला, काही कळत नाही. शेवटी ते म्हणाले, नागेश, आता पुढे काय करायचं ठरवलं आहेस? नागेश म्हणाला, बाबा, दहावी झाल्यावर अकरावीत माझ्या मित्रांनी प्रवेश घेतला, पण आपल्याला ते शक्य नाही असं तुम्ही म्हणाले. आता मी काय करावं असं वाटतं तुम्हाला? गुरुजी म्हणाले, तू आपली भिक्षुकी सांभाळ. नागेश म्हणाला, नाही, मला त्याच्यात आवड नाही. मी काहीतरी निराळं करीन म्हणतो, नोकरी शोधतो. इथे मला कसली नोकरी मिळणार? आपल्या गावात काहीच उद्योग नाहीत. आपलं गाव छोटंसं आहे, उद्योगधंदे नाहीत. तेव्हा मी विचार करतोय आपली शेतीच बघावी. गुरुजी म्हणाले, अरे आपली शेती अवघी एक एकर, त्यात काय होणार? बाबा, एक एकर ते एक एकर, निदान आपल्या कुटुंबापुरतं तर मिळेल. नागेश आत्मविश्वासानं म्हणाला. नागेश प्रथमपासूनच शेतीच्या कामाकडे लक्ष देत होता. गुरुजी नेहमी निरनिराळ्या धार्मिक कार्यात गुंतलेले, त्यामुळे कोणाकडून तरी ते शेतीचे कामे करून घेत असत. नागेशही त्यांना मदत करीत असे. दहावी झाल्यावर पुढील शिक्षण घेता येणार नाही हे लक्षात आल्यावर नागेश शेतीच्या कामात गुंतला. अशीच एक दोन वर्षे गेली. एकदा तो शेतातील पिंपळाच्या पानावर पारावर शांत बसला होता. तेवढ्यात बाजूच्या शेतातील नागप्पा त्याच्याकडे आला. नागेश, तलाठ्याकडून सात बाराचा उतारा आणलाय, जरा वाचून दाखव. आम्ही काय तुझ्यासारखे शिकलो नाही. नागेशने नाव वाचले, खंडू वासुदेव दिवटे. नागप्पा गडबडला, अरे हे काय नाव? आत्ता कसे? शेत माझ्या मालकीचे आहे, याचं नाव पुन्हा कसे आलं? काका, तुमचं नाव नागप्पा धोंडीबा माळी.
पण या कागदावर लिहिलेलं दिसतंय निराळं नाव. तुमचं नाव नाही. काहीतरी गडबड झालेली दिसते. चला आपण तलाकडे तलाट्याकडे जाऊ. तलाट्याने सांगितलं की वरच्या कचेरीतून आदेश आला म्हणून नाव बदललं. नागेश आणि नागप्पा तालुक्याला मामलेदारला भेटले. नागेशने अर्ज लिहून दिला. नागप्पाने जमीन विकली नाही तरी दुसरं नाव कसं लागलं? सहा महिन्यांनी नागप्पाचं मूळ नाव सातबाराला लागले. नागप्पा एकदम खुश झाला. नागेश पोरा, तुझ्यामुळे माझी जमीन वाचली. तुला काय हवं ते सांग. त्यांनी नागेशचा हात हातात घेतला. काका, तुमचा आशीर्वाद द्या, नागेश म्हणाला. अशी दोन चार वर्षे गेली. नागेशचं लग्न झालं. त्याची पत्नी वत्सलाही त्याला शेतीच्या कामात मदत करू लागली. त्यावर्षी पाऊस खूपच कमी पडला आणि पिकाचं काय होणार याची काळजी करीत नागेश आणि वत्सला पिंपळाच्या पारावर डोक्याला हात लावून बसले होते. शेजारचा नागप्पा आला. नागेश, काय झालं पोरा? दोघे असे काळजी करीत का बसले आहेत? काका, पावसाची वाट पाहतोय. यंदा पाऊस कमी झाला आहे. पिकाची वाढ कशी होणार याची काळजी वाटते, नागेशनं काळजीच्या स्वरात सांगितलं. नागेश, म्हणूनच मी आलो. अरे, तुझे उपकार मी नाही विसरलो. हे बघ, माझ्या शेतात विहीर आहे, पाणी भरपूर आहे. तू पाईप टाकून पाणी घे पिकासाठी. काका, तुम्ही तुम्ही नागेशला पुढं बोलवे ना. थोडा वेळ गेल्यावर नागेश म्हणाला, काका, पण पाईप आणायला आणि टाकायला पैसे लागतील. नागप्पा म्हणाले, कशाला काळजी करतोस? आपण इथल्या बँकेत जाऊ, कर्ज मिळेल. त्या वर्षी पावसाचं प्रमाण खूपच कमी होतं. ज्याची कोरडवाहू शेती होती त्यांना उत्पन्न खूप कमी मिळालं. पण नागेशला विहिरीचं पाणी मिळाल्याने त्याच्या शेतीचं उत्पन्न भरपूर मिळाले. नागेश आणि वत्सला नागप्पाच्या घरी पोहोचले. दोघेही नागप्पाच्या पाया पडले. काका, काका, तुमच्यामुळे आज मला चांगले दिवस आले. तुमची मदत मिळाली. नागप्पा म्हणाले, पोरा, तू मला मदत केली नाहीस, तशी गुरुजींनी मागे मदत केली. तुझी मदत तशी त्यांची मदत. त्या खंडू वासुदेवकडून मी जमीन विकत घेतली तेव्हा कागदपत्र करायला गुरुजींनीच मदत केली होती. काय काळजी करू नकोस, आनंदात राहा. बँकेकडून घेतलेलं कर्ज नागेशने फेडलं. असं कर्ज मिळू शकतं ते एखादा जोडधंदा करावा काय? वत्सला आणि त्याची चर्चा सुरू झाली. एक दिवस नागेश बँकेचे अधिकारी भाटकर यांच्यासमोर बसला.
साहेब, मला धंद्यासाठी कर्ज मिळू शकेल काय? भाटकर म्हणाले, मिळेल की. मागचं कर्ज तुम्ही तातडीने फेडलं, छान. पण आता कर्ज कशासाठी हवं आहे? साहेब, शेतीचे उत्पन्न असते पण ते पुरेसे नसते, म्हणून एक जोडधंदा करावा म्हणतोय. आपल्या गावातून मोठा रस्ता जातो, रस्त्यावर पान टपरीचा ठेला ठेवायचं म्हणतोय. दिवसभर शेताचे कामे नसतात, त्यामुळे टपरीवर बसता येईल. भाटकर हसले. अरे तू गुरुजीचा मुलगा, पान टपरी कशाला टाकतोस? हे बघ, तुझ्या बायकोला घेऊन ये, मी सांगतो काय करायचं. दुसऱ्या दिवशी नागेश आणि वत्सला भाटकर यांच्यासमोर बसले. ताई, एक विचारू, तुम्ही स्वयंपाक चांगला करीत असणार, भाटकर म्हणाले. साहेब, हे काय बोलणं झालं? वत्सलाही फारच छान स्वयंपाक करते, हिच्या हातच्या भाज्या उसळी खाऊन बघा, नागेशने स्तुती केली. ताई, तुम्ही एक खानावळ काढा. आपल्या गावात चांगली खानावळ नाही. माझ्यासारखे बाहेरून गावातून बदलून आलेल्या नोकरदारांना चांगलं जेवायला मिळत नाही. आता आमच्या शाखेत आम्ही तिघेजणं बाहेरून आलो आहोत, तसेच शेजारच्या शेती खात्यात चौघेजणं बाहेरचे आहेत. तुम्ही खानावळ काढा, ही सात गिरायकं तुम्हाला मिळाली म्हणूनच समजा. साहेब, तुम्ही सांगितलं ना, मी आता करते ते काम, वत्सला म्हणाली. नागेशने विचारलं, साहेब कर्ज मिळेल? भाटकर म्हणाले, हो देतो की, चार हजार रुपये देतो, काम सुरू करा. नागेश आणि वत्सला यांनी खानावळ सुरू केली. भाटकर आणि इतर सर्व नोकरदारांना सुग्रास जेवण मिळण्याची उत्तम सोय झाली. सारी मंडळी बदली झाल्यामुळे त्या गावात आली होती. ते गाव छोटे असल्याने कोणीही कुटुंब आणू शकले नव्हते. नागेश वत्सलाची खानावळ छान चालू झाली. भाटकर गावीत गाडीत बसले. त्यांनी घड्याळात पाहिलं, साडेबारा वाजले होते. ठीक आहे, आपण दोन वाजेपर्यंत बोर्डी गावात जाऊन पोहोचू. किती वर्षाने आपण तेथे जात आहोत? निदान दहा वर्षे तरी झाली असतील. त्या शाखेतून आपली बदली झाली. अजून काही बदल्या झाल्यावर तपासणी अधिकारी म्हणून प्रथमच त्या शाखेत जातो. शाखेत त्यांचे शाखाधिकारी निकम यांनी स्वागत केलं. भाटकरांचे सहकारी अगोदरच त्या शाखेत तपासणी करण्यासाठी आले होते. भाटकर यांची व सहकाऱ्यांची चर्चा झाली. बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांबरोबर त्यांची चर्चा झाली. शाखेत असलेल्या कामकाजाबद्दल चर्चा झाल्यावर भाटकर यांनी नंतर सर्वांना मार्गदर्शन केले.
शाखाधिकारी म्हणाले, सर, तुमची राहण्याची व्यवस्था विश्रामगृहात केली आहे. संध्याकाळी आपण सर्व एकत्र जेवण करूया. संध्याकाळी भाटकर, त्यांचे दोघे सहकारी, निकम सोबतच निघाले. पायी निघाले. निकम, मी या गावी दहा वर्षापूर्वी होतो. आता गाव खूप बदललेला दिसतोय. वस्ती वाढली आहे, दुकानं वाढलेली दिसतात. होय सर, इथे जिनिंग फॅक्टरी आणि तेलाचा एक कारखाना आला आहे, निकमने खुलासा केला. सर्वजण खानावळपाशी पोचले. भाटकर यांनी नाव वाचलं. खानावळीवर नाव होतं वात्सल्याची खानावळ. भाटकर मनात म्हणाले, अरे आपण येथेच जेवत होतो, पण खानावळीचं रूप केवढं पालटलं आहे. समोर नागेश आणि वत्सला उभे होते. दोघेही पुढे आले. त्यांनी हातातला एक छोटासा गुलाबाचा गुच्छ भाटकरांना देत म्हटले, साहेब स्वागत आहे. दोघांनी भाटकर यांना पाय वाकून नमस् वाकून पायाला नमस्कार केला, पायाला स्पर्श केला. निकम आणि सोबतची मंडळी आश्चर्यचकित झाली. साहेब, मी नागेश आणि वत्सला, तुम्ही दिलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही खानावळ सुरू केली. तुम्ही येथे येत होता. तुमची बदली झाल्यावर तुमच्याशी संपर्क होऊ शकला नाही. पण आज निकम साहेबांनी तुमचं नाव सांगितल्यावर खूप आनंद झाला. गेल्या दहा वर्षात आम्ही चांगले स्थिरावलो आहोत. तुमच्या कृपेनं आम्ही आज सुस्थितीत आहोत. नागेश, खरे कार्य तुम्हा उभयतांचं आहे. तुम्ही धडपड केली म्हणून आज एवढे मोठे झाला. अभिनंदन. साहेब, आज चला. आज तुमच्यासाठी वत्सलाने खास बेत केला आहे. माझ्या शेतात आता अर्ध्या भागात मी भाजी लावतो. मेथी, पालक, गवार, कोबी अशा साऱ्या घरच्याच भाज्या असतात. सुंदर सुंदर, भाटकरांनी कौतुक केलं. जेवताना निकम मनात म्हणाले, भाटकरांनी कार्यालयात चर्चेच्या वेळी सांगितले ते योग्यच होते. आपण सेवा देतो ते आपलं कर्तव्य होते. प्रामाणिक आहोत हे सुद्धा अपेक्षित आहे. पण आपण सेवा प्रेमाने दिली पाहिजे. तशी प्रेमाने सेवा दिली की ग्राहकाला आणि आपल्याला किती संतोष मिळतो हे आत्ता दिसलं. भाटकर यांनी प्रेमाने दिलेल्या मार्गदर्शनाने एक कुटुंब उभं राहिलं. धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आम्हाला योग्य दिशा दिली, योग्य दिशा दिली. नमस्कार.